कापसाचा भाव 16,000 रुपये क्विंटल किंवा 18,000 रुपये क्विंटल किंवा 19,000 रुपये क्विंटल. सोयाबीनचा भाव 12,000 रुपये क्विंटल, तुरीचा भाव 15,000 रुपये क्विंटल. असं जर मी तुम्हाला सांगायला लागलो तर तुमची प्रतिक्रिया काय राहील माहीत आहे का? काही मूर्ख झाला का हा माणूस, काहीच्या काही बोलतो का? तुम्हीच नाही, तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा, त्याला म्हणा तुला कापसाचा भाव किती पाहिजे, तो म्हणेल सध्या 7,000 8,000 भाव सुरू आहे, आम्हाला कमीत कमी 9,000 भाव मिळाला पाहिजे. आता जेव्हा तुम्ही असं म्हणाल की हा मूर्ख मनुष्य आहे, 15,000 18,000 म्हणतोय, आणि तो शेतकरी म्हणेल की 9,000 कापसाला भाव पाहिजे, तुम्ही असं का म्हणता? याला काही कारण आहे का? याच्या मागे काही गणित आहे का? काही शास्त्र आहे का? अजिबात नाही. कुठलंही शास्त्र नाही, कुठलंही गणित नाही. तुम्ही फक्त एवढं गृहीत धरून चालता की कालचा भाव काय होता, आजचा भाव काय आहे, मग मला या भावात शेती परवडत नाहीये, मग म्हणून मला थोडे वाढून मिळाले पाहिजे. मग 7,000 जर आज असेल तर मला फक्त 9,000 मिळाला पाहिजे. एखादाच म्हणेल कुणीतरी की 10,000 तरी मिळाला पाहिजे, नाहीतर 99% लोक तुमच्या सहित असं म्हणतील की कापसाला 9,000 जरी मिळाला तरी आम्हाला चालेल. याच्या मागे कुठलंही गणित नाही, कुठलंही कारण नाही. जर तुम्हाला, मी तुम्हाला बोलतोय, हा व्हिडिओ जो पाहतात, जी मंडळी पाहत आहेत ना, त्यांच्याशी बोलतोय. तुम्हाला जर थोडंफार जरी गणित कळलं असतं तर तुम्ही अशा तऱ्हेचं ज्याच्या मागे काहीही गणित नाही असे बोलले नसते. आणि गणित केव्हा कळेल? गणित कळतं हाती कागद आणि पेन घेतला तर गणित कळतं. शरद जोशी असं म्हणायचे की ही शेतकरी संघटना निरक्षराची संघटना आहे. आपल्या देशातला शेतकरी हा 100% निरक्षर आहे. आता तुम्ही मान्यच करणार नाही. तुम्ही म्हणाल आम्ही कॉलेज शिकलो, शाळा शिकलो, आमच्याकडे डिग्री आहेत, आम्ही 17 वर्ष 20 वर्ष शाळा कॉलेजामध्ये घालवले, प्रचंड अभ्यास केला, आणि तू कोण रे आम्हाला निरक्षर म्हणणारा?
नक्कीच तुम्ही मला असं म्हणणार. पण मी जर तुम्हाला असं म्हटलं की शेती करताना अख्ख्या आयुष्यात कधी काही तू पेन आणि कागद आणि वही घेऊन वर्षभराचा इत्यंभूत बारीक सारीक खर्च लिहून काढला, एकूण जे उत्पादन आलं ते मार्केटमध्ये लिहून नेल्यानंतर त्याची जी किंमत मिळाली तीही लिहून काढली आणि वर्षाच्या शेवटी दोन्हीची गोळाबेरीज केली काय, असा प्रश्न जर मी तुम्हाला विचारला तर तुमच्याकडे उत्तर नाही, उत्तर नाही, तुमच्याकडे उत्तर नाही. सरळ सरळ अर्थ आहात की तुम्हाला जरी तुम्ही स्वतः साक्षर वाटत असाल तरी तुम्ही साक्षर नाहीत. पुस्तकं वाचल्याने कुणी साक्षर होत नाही, त्याला व्यवहार ज्ञान शिकावं लागतं. आणि शेतीमध्ये असे तऱ्हेचं व्यवहार ज्ञान शिकलेले माणसं दुर्मिळ आहेत. म्हणतात ना, वाघींचं दूध वगैरे मिळत नाही, ते मिळून जाईल. उमराच्या झाडाला तुम्हाला फूल सापडेल, पण शेतीमध्ये गणित करणारा शेतकरी सापडायचा नाही. नमस्कार शेतकरी भावांनो आणि माय बहिणींनो, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपलं स्वागत आहे. आजचा हा आपला पाचवा भाग. याआधी आपण 4 भाग प्रसारित केले आणि आजचा पाचवा भाग, शेती सोडा आणि उद्योगाकडे वळा. शेती सोडा आणि उद्योगाकडे वळा ही थीम घेऊन सध्या आपण एक सिरियल चालवतो आहेत आणि त्याच्यातली ही पाचवी कडी आजची. आज आपण उत्पादन खर्च म्हणजे काय याचा थोडक्यात परामर्श घेणार आहोत. हे बघा, हा विषय फार मोठा आहे, हा काही अर्ध्या तासामध्ये संपणारा विषय नाही आणि त्यातल्या त्यात हा विषय एवढा रटाळ आहे, एवढा रटाळ आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप कराल, बंद करून टाकाल, तुम्ही ऐकायचे नाहीत. आधी म्हटल्याप्रमाणे एकतर आपल्याला शेतकऱ्यांना काही वाचायचं आणि काही ऐकायचं म्हटलं तर मेंदूला झिंझिण्या येतात. आपल्याला सगळं चालतं, रात्रंदिवस कष्ट चालतात. डुकरांशी दोन हात करून अर्ध्या रात्री पाणी वलणं आपल्याला जमतं. अंधारामध्ये जिथे पाय टाकायला जागा नसते त्या जंगलामध्ये जाऊन जीवावर उदार होऊन काम करण्याची आपली तयारी असते. फक्त आपली तयारी नसते नीट ऐकण्याची आणि नीट वाचनाची.
मी आधीच सांगतो, हा विषय अत्यंत रटाळ आहे, अत्यंत बोर होणारा आहे, पण मी थोडक्यात सांगणार आहे. मी तुम्हाला बोर होणार नाही, तुम्ही त्रासणार नाही याची काळजी घेईल. विनंती एकच आहे, जर शेतीविषयी नीट समजून घ्यायचा असेल, जर उत्पादन खर्च म्हणजे काय हे बघा, मी तुमच्याशी बोलतोय, जे आता हा व्हिडिओ पाहतायत त्यांच्याशी बोलतोय. तुम्हाला कितीही वाटत असलं की उत्पादन खर्च आम्हाला कळतो, मी दाव्याने सांगतो अजिबात कळत नाही. आणि खरंच कळतो की नाही हे जर बघायचं असेल तुम्हाला तुमचा स्वतःचा पडताळा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. उत्पादन खर्च म्हणजे काय आणि तो कसा काढायचा असतो. आता मला एक सांगा, बाजारात ज्या वस्तू मिळतात, आता उत्पादन खर्च हा काही फक्त शेतीलाच लागू होत नाही. जगाची जेव्हा केव्हा निर्मिती झाली आणि आदान प्रदान सुरू झालं, ज्याला आपण व्यापार म्हणतो, एक वस्तू आणणे दुसऱ्याला कुठल्या तरी मोबदल्यात देणे म्हणजे व्यापार. ज्या दिवसापासून एक वस्तू उत्पादन करून ती दुसऱ्याला हस्तांतरित करणे, स्वरूप कुठलंही असो, द्रव्याच्या स्वरूपात असो की आणखी कशाच्या स्वरूपात असो की पैशाच्या स्वरूपात असो, त्या दिवसापासून शेती जर सोडली तर अन्य सर्व व्यवसायामध्ये उत्पादन खर्चाचा हिशोब करूनच वस्तू विकली जाते. फक्त एकच क्षेत्र असं आहे की ज्या क्षेत्राला उत्पादन खर्च या शब्दाचाच वावडा आहे, या शब्दाचाच वावडा आहे. त्याची अनेक कारणं आहेत, खरं तर मी सांगून टाकायला पाहिजे. निव्वळ शेतकरीच नाही तर जे स्वतःला शेती तज्ज्ञ समजतात, शेतीमधले विचारवंत समजतात, शेतीचे सल्लागार समजतात, शेतकऱ्यांना सल्ला द्यायला फारच उत्सुक असतात, त्यांना संधी मिळाली की ते सोडणारच नाही, ते सल्ला सांगणारच, गरज असो की नसो. अशी मंडळी तासभर बोलतील, 2 तास बोलतील, 4 दिवसभर बोलतील, तुम्हाला उत्पादन खर्च कमी करा म्हणतील, तुम्हाला अजून तऱ्हेतऱ्हेचं म्हणतील, तुम्हाला माहित आहे, एकच शब्द बोलणार नाहीत. त्यांच्या तोंडाला कुलूप लावलेलं आहे, ते बोलणार नाही. फक्त उत्पादन खर्च हा शब्दाबद्दल बोलणार नाही की शेतीमध्ये उत्पादन किती येतं, कोणत्या पिकाचा किती उत्पादन खर्च येतो ते एवढंच बोलणार नाही. एवढं एक वाक्य सोडून बाकी खूपच बोलतात, खूपच बोलतात. आणि म्हणून अक्षरशः मला शेती तज्ज्ञ, शेतीमधले विद्वान आणि शेतीमधले सल्लागार या सर्वांची किळस येते, किळस. आणि त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. यांना जर सगळं समजतं तर एकच का कळत नाही जे मुख्य आहे, उत्पादन खर्च शेतीचा कसा काढायचा, कुठल्या पिकाला किती उत्पादन खर्च येतो शास्त्रीयदृष्ट्या, एवढंच यांना कळत नाही. मग मी यांना विद्वान काय म्हणायचं, यांना तज्ज्ञ काय म्हणायचं, यांना थोर सल्लागार काय म्हणायचं? मी नाही मानणार. तुम्हाला मानायचं असेल तर तुमचं आयुष्य गेलंच साहेब साहेब करता करता. जो आला तो त्याचं दोन गोष्टी ऐकूनच घ्यायच्या, हो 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 तुमचं बरोबर आहे, आमचं हे चुकलं होतं, असं म्हणत राहायचं. आणि कालही तसेच होते तुम्ही, आजही तसेच आहात. आणि हीच पद्धत जर यापुढेही सुरू राहिली, उद्याही तसेच राहणार आहात, परवाही तसेच राहणार. शेतीमध्ये चांगला दिवस येऊ शकत नाही. शेतीमध्ये जर चांगला दिवस आणायचा असेल तर 45 वर्षापूर्वी युगात्मा शरद जोशींनी एकच वाक्य सांगितलं होतं, संपूर्ण शेतीचं भावार्थ ज्याला म्हणता येईल, शेतीच्या अर्थशास्त्रातला मूलभूत पाया म्हणता येईल, तो एकच शब्द सांगितला होता, शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळाले पाहिजेत. आणि आपण सगळंच ऐकलं, तितकंच नाही ऐकलं, आपल्याला तेवढंच ऐकायचं नाही, आपल्याला तेवढं वावडं आहे. मग अशा स्थितीमध्ये सभोवताल जग जर असं असेल तर आपल्याला शेतकऱ्यांना प्रत्येक पाऊल हे सांभाळून टाकायला शिकायला पाहिजे. काय शिकायचं, काय ऐकायचं हेही शेतकऱ्यांनी ठरवायला पाहिजे. त्यासोबतच काय अजिबात ऐकायचं नाही हेही ठरवायची वेळ आहे. खरं तर ती वेळ कालच होती, ती गमावली, पण निदान आज तरी शेतकऱ्यांनी एवढं ठरवायला पाहिजे की काय ऐकायचं आणि काय अजिबात ऐकायचं नाही. आपला विषय काय? उत्पादन खर्च कसा काढायचा. तुम्ही बाजारात जाता, एक सिगरेट बघा, काय असतं त्या सिगरेटमध्ये? एक छोटासा कागद असतो. त्या कागदाची किंमत किती तुम्ही हिशोब करा. काय थोडासा तंबाखू असतो आणि तिची किंमत 10,000, सॉरी, त्या सिगरेटची किंमत 10 रुपये असते. काय असते त्या सिगरेटमध्ये? का बरं 10,000 रुपये असते? असा कधी तुम्ही तुम्हाला प्रश्न स्वतःला विचारला?
तुम्ही मार्केटमध्ये जाता, अनेक वस्तू खरेदी करता, त्यांचे भाव कसे ठरतात, कोण ठरवतंय? तुम्ही ट्रॅक्टर घेताय, त्याची किंमत कोण ठरवतंय, कशी ठरते? त्याची किंमत उत्पादन खर्चानुसार ठरते की हा ट्रॅक्टर बनवायला एवढा एवढा खर्च आला. आणि खर्च म्हणजे असं नाही की लोखंड घेतलं आणि लोखंडाचा भाव ठरवला किती होता तो आणि झाला उत्पादन. जसं तुम्ही शेतीमध्ये ठरवताय, शेतीमध्ये कसं ठरवतोय आपण? बियाणं, फवारणी, रासायनिक खते, मजुरी आणि काढणीचा खर्च, म्हणजे झाला आपलं लेखी उत्पादन खर्च. बाकी आपल्याला काही माहीतच नाही, जणू काही आपण खर्चच करत नाहीत. म्हणजे हे 4-5 ॲटम धरले की आपल्याला वाटतं की आपण उत्पादन खर्च आपल्याला एवढा आलेला आहे. प्रत्यक्षात तसं नसतं. ट्रॅक्टर किंवा तुम्ही एक बाईक घेताय, मोटरसायकल घेताय, किंमत किती? लाखात. काय मागे पुढे असेल ते असेल, किंमत लाखात असते. वजन किती? अंदाजे धरूया 100 किलो. कशाची असते? लोखंडाची असते. लोखंडाचे भाव काय? 50 रुपये ते 80-85 रुपये प्रति किलो. मग 100 किलोचे जर सुपिरियर लोखंड वापरलो तर 100 किलो लोखंडाची किंमत 9,000 होते. मग बाईकची किंमत 10, 11, 12 हजारच असायला पाहिजे ना. का बरं लाख असते? 1 लाखाच्या वर का असते किंवा आसपास का असते? त्याचं कारण ती बाईक बनवायला त्यांनी जो प्रकल्प उभारला त्याला आलेला खर्च, त्याचा होणारा घसारा, त्याचं येणारं व्याज, कुशल मजूर, त्यांचे पगार, अधिकारी त्यांचे पगार, विकणारे जे एजंट असतात त्यांना लागणारं कमिशन, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून उत्पादन खर्च ठरतोय. म्हणजे जर कामगाराला विमा दिला जात असेल कंपनीकडनं तर तो खर्च उत्पादन खर्चात धरला जातो. कामगाराला जर आरोग्य विमा आणि त्यासोबतच अन्य काही सुविधा दिल्या तोही खर्च धरला जातो. एखादी महिला जर तिथे काम करत असेल आणि तिला जर डिलिव्हरीच्या जर सुट्ट्या दिल्या त्याचाही हिशोब धरला जातो. विकताना जो खर्च येतो, पार्टी केली जाते, समारंभ आयोजित केला जातो जागोजागी, त्याचा प्रचार केला जातो, तोही खर्च केला जातो. आणि एवढं करूनही जर वस्तू खपत नसेल तर रात्रीची पार्टी, त्यात होणारा दारूचा खर्च हा सुद्धा उत्पादन खर्चात धरला जातो. तेव्हा तो उत्पादन खर्चाची सायकल चक्र पूर्ण होते.
इत्यंभूत खर्च त्यामध्ये धरायचा असतो. त्यानंतरच उत्पादन खर्च परिपूर्ण आहे किंवा निदान शास्त्रीयदृष्ट्या बरोबर आहे असं म्हणता येतं. तुम्ही बाजारात जाता, औषधाची गोळी घेता, एका गोळीची किंमत, मेडिकलची एक गोळीची किंमत ही काही पैशापासून तर 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 500 रुपयापर्यंत किंमत असते. त्या गोळीत काय सोनं असतं की चांदी असते की हिरे असतात, माणिक वगैरे असतात काय त्यामध्ये? की पूर्वी काय ते नागमणी म्हणतात का, सापाच्या डोक्या काय कपाळात वगैरे राहायचा तो असतो काय, एवढी किंमत असते? अरे ते कुठलं तरी एक रसायनच असतं ना, याच्या पुढे काय असतं? ते काय एवढं महागडं असतं की एका गोळीची किंमत 50 रुपये असावी, 100 रुपये असावी, 10 रुपये तरी असावी, एवढं काही महागडं असतं? आणि तरीही त्या गोळीची किंमत 10 रुपये असते. का असते? त्याचं कारणच आहे, ती गोळी बनवायला जो खर्च येतो हा तर येतोच, पण त्या पलीकडे त्यांचं साम्राज्य उभं राहायला, साम्राज्य उभं करायला जो खर्च येतो तोही त्यात धरला जातो. तुम्हाला कदाचित अनेकांना माहीत असेल, अनेकांना माहीत नसेल. तुम्ही जे बाजारातनं 10 रुपयाची एक मेडिकलची गोळी घेता ना, मेडिसिनची गोळी घेताय ना, ती डीलरला म्हणजे त्या दुकानदाराला 2 रुपयात, 1 रुपयात, 4 रुपयामध्ये आलेली असते. आणि ती मग विकताना, कारण तो विक्रेत्याचा खर्च सुद्धा निघाला पाहिजे ना, त्याच्यासाठी MR असतात, ते फिरतात, डॉक्टर मोठमोठे दुकान लावून बसतात, त्यांची डिस्पेन्सरी, त्यांचा मेडिकल उभं करायला त्यांना लाखो करोडो रुपये खर्च येतात. हे सगळे कुठून काढायचे? त्या गोळीतून काढले जाते. आणि म्हणून त्या गोळीची किंमत 1 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत होते. आणि तो त्या गोळीचा उत्पादन खर्च म्हणून आपण गृहीत धरायचा असतो, तो त्या गोळीचा उत्पादन खर्च असतो. आता या स्तरेने जर आपण विचार केला तर शेतमालाचे भाव काय जातील ते तुम्ही गणित करायचं. मी तुम्हाला आज फक्त काय काय गृहीत धरायचं आहे तेवढं सांगणार आहे, थोडक्यात सांगणार आहे, अगदी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात पहिला खर्च काय असतो, याला आपण भांडवली गुंतवणूक म्हणूया. प्रत्येकाकडे शेती असते, तुमच्याकडे शेती आहे, जरी ती वडिलोपार्जित आहे तरी तिला एक किंमत आहे. आता तिचा आपण जर व्याज धरतो म्हटलं किंवा एकंदरीत ज्या तऱ्हेने कारखान्यामध्ये जे सगळं हिशोब केला जातो म्हटलं ते, तर मग तुमचा कापसाचा भाव तर एकदम काय लाख रुपये क्विंटलच होऊन जायचा. आपण तेवढं नाही धरणार, कारण ते तुम्हालाही ऐकायला बरं वाटणार नाही. पण किमान तुमच्याकडे जी जमीन आहे ती जर तुम्ही मक्त्याने दिली, दुसऱ्याला ठेक्याने दिली, तर एकरी काय तुम्हाला पैसे मिळू शकेल हे तर धराल की नाही.
तेवढे धरावे लागतील. त्यानंतर शेतीची मशागत करायला जमिनीमध्ये जे खत घालावे लागतात, शेणखत म्हणा किंवा सेंद्रिय खत म्हणा, जर घातले नाही तर जमिनीचा पोत घसरतो. ते आपल्याला ही जमीन आज आपल्याला जरी वडिलोपार्जित मागील पिढीकडून आपल्याकडे जरी आली असेल तरी तिचा दर्जा टिकवून ही जमीन आपल्याला आपल्या पुढच्या पिढीच्या हाती द्यायची आहे. आणि मग पुढच्या पिढीच्या हाती जर द्यायची असेल तर त्या जमिनीचा पोत सांभाळणे ही आपली जबाबदारी आहे. उत्पन्न तर महत्त्वाचं आहेच आहे, पण जमिनीचा पोत सांभाळण्यासाठी सेंद्रिय खते, शेणखते किंवा अन्य प्रकारची खते अत्यंत आवश्यक असतात, ती धरावी लागेल. बांध बंदिस्ती आहे, तुमच्या शेतामध्ये पाणी घुसत असेल किंवा पाण्याचा निचरा होत नसेल त्याचा खर्च धरावा लागेल. त्यानंतर अन्य भांडवली खर्चामध्ये शेती अवजारे खरेदी करावी लागतात, ती दुरुस्ती करावी लागतात, ते धरावे लागेल. बैलजोडी, तिला वर्षभर लागणारा चारा, तिची खुराक, ह्या गोष्टी धराव्या लागतील. बैलजोडी तुमच्याकडे असेल तर गोठा लागेल, बांधायला जागा तर लागेल ना, गोठा लागेल. तो गोठ्याचा जो काही तयार करायला खर्च येतो त्याचा जो काही घसारा होतो, कारण तुम्ही एकदा गोठा बांधला तो काही 50 पिढ्या चालणारा नसतो, तो काही 5-10 वर्षामध्ये पुन्हा त्याची नव्याने आपल्याला फेर दुरुस्ती करावी लागते, तो खर्च धरावा लागेल. तुम्ही जे पिकवता त्याची साठवणूक करायसाठी जागा पाहिजे. मग शेतात माल तयार झाला की लगेच आपण काही विकायला नेणार नाही मार्केटमध्ये, काही दिवस तर राखावा लागतो, ते धरावं लागेल. शेतामध्ये सोयाबीनचा ढीग लागलेला आहे किंवा अन्य शेतमाल तयार झाला आहे, ढगाळी वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, तुम्हाला ताडपत्री घ्यावी लागेल, ती ताडपत्री त्यावर झाकावी लागेल, त्याला मजुरी लागेल, ते सगळं धरावं लागेल. जर तुम्ही ताडपत्री झाकली नाही तर पावसाने ती तुमचा माल खराब होईल, कमी किमतीमध्ये जाईल, म्हणजे ताडपत्री सुद्धा धरावी लागेल. आता काही पुन्हा मुख्य खर्च, शेणखत, नांगरट करणे, ढेकळे फोडणे, सपाटीकरण, काडी कचरा वेचणे, बियाण्याचा खर्च, लागवडीचा खर्च, खांडण्या भरण्याचा खर्च, निंदणी, खुरपणी जे काही 2-3 वेळा करावे लागेल त्याचा खर्च, रासायनिक खत देणार असाल तर रासायनिक खताचा खर्च, रासायनिक खत द्यायला मजुरी खर्च लागतो तो खर्च, तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्ये देणार असाल तो खर्च, कीटकनाशकांचा खर्च, फवारणीचा खर्च, कापूस तोडणीचा खर्च किंवा जी काही आपल्या शेतामध्ये माल असेल त्याचा काढणीचा खर्च, वाहतूक खर्च, विक्री खर्च, त्यानंतर बैलाला ढेप किंवा पेंड ज्याला म्हणतात तो खर्च, भांडवली खर्चावरील व्याज, चालू गुंतवणुकीवरील व्याज, भांडवली साहित्यावरील घसारा, ह्या सगळ्या जर गोष्टी आपण हिशोबात धरल्या नाही तर चांगल्या तऱ्हेचा उत्पादन खर्च निघू शकणार नाही. आपण बँकेकडनं कर्ज घेतोय, त्या कर्ज काढायला खर्च येतो, डॉक्युमेंट गोळा करावे लागतात, त्यानंतर सर्च रिपोर्ट तयार करावा लागतो, बँकेकडे 10 वेळा चकरा माराव्या लागतात, बँकसुद्धा कर्ज देण्याचा प्रोसेसिंग चार्ज घेतो, तो पण धरावे लागेल. त्यानंतर बँकेच्या एकूण रकमेवरचं जे काही व्याज असेल ते धरावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टी धराव्या लागतील. कुणी म्हणेल की आम्ही बँकेचं कर्ज नाही काढत, आम्ही स्वतःचं जवळ भांडवल आहे तेवढंच वापरतो. पण लक्षात घ्या, जवळचं भांडवल जरी वापरलं ते जर आपण शेतीत न वापरता बँकेत नेऊन टाकलं असतं तर आपल्याला व्याज मिळालं असतं. ज्या अर्थी आपण ते भांडवल शेतीमध्ये भांडवल म्हणून वापरतो ते उत्पादन खर्चामध्ये त्याचं व्याज धरावंच लागेल. हे झाले शेतीतले मुख्य खर्च जे आपण प्रत्यक्ष खर्च करतो ते. पण त्या व्यतिरिक्त काही गोष्टी अशा आहेत ज्याला जोखमीच्या बाबी म्हणतात. काही बाबी अशा आहेत की त्यासुद्धा उत्पादन खर्चामध्ये धराव्या लागतात, त्याशिवाय उत्पादन खर्च पूर्ण होत नाही. जसं की दुष्काळ, दर 4 वर्षातून एकदा दुष्काळ पडतो असं गृहीत धरावं लागेल, कारण दर 4 वर्षातनं एकदा तरी नापिकीचं वर्ष येतं. एक वर्ष 4 वर्षापैकी एक वर्ष मध्यम पिकीचं वर्ष येतं, एखादी वर्ष चांगलं येतं. जर समजा आपल्याला याचा बॅलन्स साधायचा असेल तर 4 वर्ष आपण शेती केल्यानंतर जे एकूणच उत्पादन येतं त्याला 3 वर्षांनी भागावं लागेल.
कारण 4 वर्षाच्या उत्पादनाची एकूण बेरीज केली तर ती सरासरीमध्ये 3 वर्षा एवढीच निघते, कारण 1 वर्ष तर हमखास दुष्काळाचा असतो. म्हणजे 4 वर्ष झालेला खर्च हा 3 वर्षावर टाकावा लागेल. मित्रांनो, शेतीमध्ये लागणाऱ्या बऱ्याचशा बाबी आहेत ज्या उत्पादन खर्चामध्ये धराव्या लागतात. पुढल्या भागामध्ये, भाग नंबर 6 मध्ये आपण प्रत्यक्ष कागद आणि पेन घेऊनच एखाद्या पिकाचा उत्पादन खर्च काढायचा प्रयत्न करू. मला नक्की माहीत आहे की कागद पेन घेऊन जर खर्च काढला तर कापसाचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल कमीत कमी आजच्या क्षणी 17 ते 19 हजार रुपये निघेल. सोयाबीनचा उत्पादन खर्च कमीत कमी 12 ते 15 हजार निघेल. तुरीचा उत्पादन खर्च 14 ते 16-17 हजार रुपये निघेल प्रति क्विंटल. आणि म्हणूनच आपल्याला पुढल्या भागामध्ये कागद आणि पेन घेऊन एखाद्या सॅम्पल म्हणून, मॉडेल म्हणून एखाद्या पिकाचा उत्पादन खर्च पुढील भागात आपण काढणार आहोत. तोपर्यंत मी आपणाला विनंती करतोय की मी जी तुम्हाला यादी सांगितली त्यातून जी काही खर्च सुटले असतील ते तुम्ही प्रतिसादामध्ये लिहा. अनेक गोष्टी आहेत ज्या शेतीमध्ये लागतात, मी तुम्हाला थोडक्यात धावता आढावा घेऊन सांगितलं. ज्या बाबी सुटल्या असतील त्या प्रतिसादामध्ये लिहा, म्हणजे आपण पुढल्या वेळेस जो उत्पादन खर्च काढू, कागद पेन घेऊन काढू, तो जास्तीत जास्त निर्दोष निघू शकेल. तर मंडळी, भेटूयात पुढल्या शुक्रवारी सायंकाळी ठीक 5 वाजता नवीन विषयासह, म्हणजे कागद पेन आणि उत्पादन खर्चासह. धन्यवाद, नमस्कार.